भाजपने वापरून घेण्याची भाषा करू नये, आम्ही तटस्थ, निर्णय झाला तर ठीक नाही तर गेम करू, बच्चू कडूंचा इशारा. देशभरात लोकसभा निवडणुकांचे वारे वाहू लागलेले आहेत. लोकसभा निवडणुका जाहीर होण्यास काही महिन्यांचा अवधी शिल्लक असताना राजकीय पक्षांनी आघाड्यांनी मोर्चेबांधणी करण्यास सुरुवात केलेली आहे. अशातच प्रहार जनशक्ती पक्षाचे सर्वेसर्वा बच्चू कडू आणि भाजपमध्ये पुन्हा एकदा कलगीतुरे रंगल्याचे समोर आले. रविवारी अमरावती येथे आयोजित महायुतीच्या लोकसभा निहाय बैठकीला आपण मुद्दाम जाणार नसल्याचं आमदार बच्चू कडू यांनी स्पष्ट करत भाजपला इशारा दिला. भाजपने वापरून घेण्याची भाषा करू नये. भाजपला लोकसभा निवडणूक जितकी महत्त्वाची आहे तितकीच आम्हाला विधानसभा महत्त्वाची आहे. त्यांनी विधान लोकसभेचा विचार करावा, परंतु आमच्या डोक्यात विधानसभा आहे, त्यामुळे विधानसभेचं चित्र स्पष्ट होत नाही तोवर आमची भूमिका तटस्थ राहील. काही काळ आम्ही वाट पाहू, मात्र त्यातून काही निर्णय झाला नाही तर मग आम्ही गेम करू, असा इशाराच बच्चू कडूंनी भाजपला दिलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून प्रहार जनशक्ती पक्षाचे सर्वेसर्वा बच्चू कडू हे नाराज असल्याचं चित्र आहे. दरम्यान त्यांनी भाजपवर वेळोवेळी टीका करत आपली नाराजी व्यक्त केली. त्यामुळे भा लोकसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर भाजपसोबतच्या मित्रपक्षांमध्ये काहीसे बिनसल्याच्या आल्याच्या चर्चा रंगत आलेल्या आहेत. अशातच बच्चू कडू यांनी पुन्हा आपली नाराजी व्यक्त करत भाजपला थेट इशारा दिलाय. भारतीय जनता पार्टी सध्या राज्यातील सर्व लोकसभा मतदारसंघात मतदारसंघनिहाय बैठका घेत आहेत. त्या पार्श्वभूमीवर रविवारी चौदा जानेवारीला अमरावती देखील बैठक बोलावण्यात आली. या बैठकीला भाजपाने सर्वच मित्रपक्षांच्या नेत्यांना आणि पदाधिकाऱ्यांना बोलावलेलं आहे, परंतु बच्चू कडू यांनी आपण या बैठकीला जाणार नसल्याचं स्पष्ट केलेलं आहे.
आज महायुतीची बैठक आहे, पण बैठकीला मी जाणार नाही. त्याचं कारण असं आहे की आम्ही सोबत राहू, पण आमच्या काही मागण्या आहे, आमचे काही पण आहे, कार्यकर्ते काही नाराजी आहे का पुऱ्या महाराष्ट्रामध्ये आमच्या दोनशे तीनशे ग्रामपंचायती प्रहारच्या बॅनरवर निवडून आल्या, त्याला निधी पाहिजे ना, त्याला निधीच दिला नाही. दोन नगरपंचायत आमच्या निवडून आलेल्या आहे, त्या नगरपंचायतला पण निधी प्राप्त झाला नाही. आणि कुठल्याही समितीवर कुठल्याही जिल्ह्यातल्या कुठल्याही कार्यकर्त्याला महाराष्ट्रभर घेतल्या गेल्यामुळे कार्यकर्ते नाराज आहे आणि त्या नाराजीचा सूर त्यांनी मला बोलून दाखवला. तर काम करायचं म्हटलं तर कार्यकर्त्याशिवाय काम होत नाही आणि त्याच्यामुळं जे आज बैठकीला आहे त्यांनी आम्ही तटस्थ भूमिका राहणार. जेथपर्यंत जसं भाजपाला लोकसभा महत्त्वाचं तसं आम्हाला विधानसभा महत्त्वाची आहे आणि मग विधानसभा आणि या सगळ्या गोष्टीवर चर्चा झाली तर आम्ही आमची भूमिका स्पष्ट करू आणि फक्त वापरून घेण्याची भाषा भाजपनं करू नये. या सगळ्या बाबतीत तातडीनं चर्चा करावी आणि आम्ही पाच फेब्रुवारीला या सगळ्या संदर्भात महाराष्ट्रातल्या सगळ्या कार्यकर्त्याची, प्रमुख कार्यकर्त्याची आम्ही बैठक घेणार आहोत आणि त्याच्यात निर्णय जाहीर करणार आहोत. त्या अगोदर मला वाटते भाजपानं आमच्यासोबत जे पक्ष म्हणून, युतीतला पक्ष म्हणून आमच्यासोबत चर्चा करावी, कशा पद्धतीने तुम्ही आम्हाला मदत करणार याबाबत स्पष्ट सांगावं, तर तर आम्ही समोर बैठकीला येऊ, नाही तर नाही येणार.
Bureau report, S B N Marathi, Amravati.